राष्ट्रपतींच्या बग्गीचं काय महत्त्व आहे? हे एक अतिशय ऐतिहासिक परंपरा होती, ज्यामध्ये राष्ट्रपती घोड्यानी ओढलेल्या गाडीमध्ये बसून राष्ट्रपती भवनातून या तर पार्लमेंट हाऊसमध्ये जायच्या किंवा 26 जानेवारीची परेड अटेंड करण्याकरता लाल किल्ल्याकडे जायच्या आणि त्यांचं रक्षण करण्याकरता PBG म्हणजे प्रेसिडेंट्स बॉडीगार्ड हे असायचे. परंतु 1984 साली ज्यावेळेला श्रीमती इंदिरा गांधी यांना त्यांच्या अंगरक्षकांनी मारलं, त्यानंतर ही परंपरा थांबवण्यात आली सुरक्षेच्या कारणामुळे, कारण असं वाटायचं की आपल्या प्रेसिडेंटवरती हल्ला केला जाईल दहशतवाद्याकडनं पुन्हा. परंतु आता जर ही परंपरा सुरू झाली तर हे एक फार चांगलं असं दृश्य असेल, कारण ते केवळ चांगलंच दिसतं असं नाही, परंतु आपल्या जगाला हे पण दाखवता येईल की आमचे प्रेसिडेंट किंवा आमचे राष्ट्रपती पारंपरिक गाडीनी सगळ्या ऑफिशियल फंक्शन्स करता येतात आणि जगाला आपण दाखवून देऊ शकतो की आमचा देश इतका सुरक्षित आहे की उघडपणे आपण प्रवास करू शकतो, आम्हाला बुलेट प्रूफ गाडी वगैरेची काही गरज नाही. तर म्हणून ही जी ऐतिहासिक परंपरा जी बंद झाली होती ती पुन्हा सुरू करावी, कारण यामुळे सगळ्या जगाला आपण संदेश देतो की आमचे राष्ट्रपती सुरक्षित आहे. भारताच्या नागरिकांना पण दिसतं की बघा, आमचे राष्ट्रपती कसे येत आहेत आणि ही पारंपरिक परंपरा असल्यामुळे हे दृश्य पण खूप छान दिसतं. तर ही जर परंपरा पुन्हा सुरू झाली तर अर्थातच हे फार एक चांगलं काम होईल.